हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. पितृपक्ष दोन हजार चोवीस सुरू झालेला आहे. अठरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. पितृपक्षात आपण बऱ्याच सेवा करत असतो. पितृपक्षात अक्षरशः आपल्याला असं वाटतं की आपला पितृदोष कमी होण्यासाठी आपण काय करावं आणि काय करू नये या सगळ्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष असतं. पंधरा दिवसात किती सेवा करता येईल आणि किती सेवा नाही या सगळ्यांकडे कल असतो आपल्या सेवेकरी बंधू भगिनींचा. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी एक महत्त्वाची सेवा सांगणार आहे, एक पारायण सांगणार आहे. हे पारायण जर केलं तर आपला प्रखर प्रखर पितृदोष होतो तो कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर हे एक पारायण या पंधरा दिवसात केल्याने आपल्याला नारायण नागबली केल्याचं सुद्धा पुण्य मिळतं. तर ते कुठलं पारायण आहे ते आता आपण पाहूया. ते पारायण आहे आपलं सगळ्यात महत्त्वाचं संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण. तर हे खूप छोटंसं आहे, म्हणजे संक्षिप्त जे आपलं भागवत पारायण आहे त्याचं संक्षिप्त स्वरूप आहे. छोटं पुस्तक आहे आपलं, एका दिवसात म्हणजे एक ते दीड तासात सुद्धा वाचून होतं. तर जर तुम्हाला शक्य होत असेल तर श्रीमद भागवत पारायण या काळात करण्याची पद्धत आहे. हे पारायण केल्याने आपल्याला नारायण नागबली केल्याचं पुण्य मिळतं. पण आता धावत्या जगात आपल्याकडनं संपूर्ण श्रीमद भागवत पारायण होणं शक्य नाही किंवा ह्या पंधरा दिवसात होणं शक्य नाही. तर त्याला पर्याय म्हणून हे जे संक्षिप्त भागवत पारायण आहे हे जर केलं तर आपल्याला श्रीमद भागवत केल्याचं पुण्य मिळतं आणि त्याचबरोबर नारायण नागबली केल्याचं सुद्धा पुण्य मिळतं. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला जर प्रखर पितृदोष असेल तर केंद्रातनं जेव्हा आपल्याला सेवा मिळते तर तेव्हा आपल्याला नारायण नागबली के करायला आवर्जून सांगितलं जातं. पण सगळ्यांनाच ते शक्य होत नाही. दर तीन महिन्यांनी किंवा पूर्ण कुटुंब जमणं शक्य होत नाही. तर आपला प्र पितृदोष जो असतो तर तो कमी कसा करायचा? कमी करण्यासाठी काही ना काही सेवा आपल्याला करायच्या असतात. तर या पंधरा दिवसात जर भागवत कथेचं पारायण केलं, ह्या श्रीमद भागवतचं संक्षिप्त एक जरी सात पारायण करणं शक्य होत असेल तर तुम्ही सात पारायण करा. पण एकदा जरी पारायण केलं तरीही सुद्धा आपल्याला पितृदोष कमी होण्यात मदत होते. आणि हे हा जो ग्रंथ आहे हा इतका प्रभावशाली ग्रंथ आहे की याच्याने नारायण नागबली केल्याच्या सेवेचं सुद्धा आपल्याला पुण्य मिळत असतं. त्याच्यामुळे हे पारायण करणं आवर्जून आवर्जून गरजेचं आहे. हे एक पारायण केल्याने आपल्याला बरेच काही फायदे होतात. आता घरात प्रत्येकाच्या घरात भांडणं, कटकटी, इडापिडा असते, पितृदोष असतो आणि त्याची कारणं ही पितृदोष असतो. बऱ्याचदा असं वाटतं की भांडण कटकटी होत आहे तर त्याच्या मागचं कारण काय, अशांतता पसरते. तर ते सगळं काही टाळण्यासाठी आपण काय करू शकतो? तर पितृपक्षात आवर्जून संक्षिप्त भागवत कथेचं एक पारायण करायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे पारायण कुणी करायचं, तर घरात कुठलेही व्यक्ती असतील, पितृदोष कमी करणं हे काही फक्त घरातल्या महिलेचाच भाग आहे का, की फक्त महिलेने सेवा करायची म्हणजे घरातला पितृदोष जाईल किंवा पुरुषांनी करायची म्हणजे पितृदोष जाईल, तर अगदीच नाही. घरातले कुठलेही व्यक्ती, अगदी तुमचा मुलगा मुलगी असेल, तुम तुम्ही असाल, घरातली पुरुष मंडळी असतील, वृद्ध मंडळी असतील, कुणीही कुणीही हे पारायण करू शकतं. अगदी दक्षिण दिशेलाच तोंड करून करायचं का, असंच करायचं का, असं काहीही नाही. तुम्ही दिवसभरात कुठल्याही वेळेत या ग्रंथाचं पठण करू शकता. एका बैठकीत केलं तर अतिउत्तम. जितके जास्त पारायण कराल तितके जास्त सेवेचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तर आवर्जून आवर्जून करा, कुठलेही नियम नाही. कांदा लसूण वर्ज्य असं कुठलाही नियम नाही. एक वर्णी धान्य खायचंय का असंही नाही. तुम्ही जमिनीवर झोपायचंय का असंही नाही. गुरुचरित्र पारायणासारखे नियम नाहीत. अगदी साधं, जसं आपण स्वामी चरित्राचं रोज पठण करत असतो त्याच पद्धतीने हे एक पारायण आपल्याला आवर्जून या काळात करायचं आहे. तर कुठली सेवा तुम्ही करा ना करा, पण दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावणं आणि संक्षिप्त भागवतेचं एक पारायण करणं या काळात खूप गरजेचं आहे. या दोन सेवा तुम्ही आवर्जून करा, पितृदोष कमी होण्यात नक्कीच मदत होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.